चौगाव येथे अजय सोमनाथ गवळी यांना मारहाण करणाऱ्यांना तात्काळ अटक करावी अशा प्रकारच्या मागणीचं निवेदन पोलीस प्रशासनाला देऊनही न्याय मिळत नसल्यानं आरोपींनी घरी येऊन धमकी दिल्यानं वैतागलेल्या सोमनाथ शंकर गवळी यांनी गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना चौगाव येथे घडली आहे. घडलेल्या घटनेमुळे नातेवाईकांनी शवविच्छेदन गृहासमोर एकत्र येत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा आरोपींविरोधात दाखल करण्यात आला. काही दिवसांपूर्वी अजय सोमनाथ गवळी यांना गावातील संदीप सायत्रापा गवळी, दिगंबर माणिक गवळी, वैभव गणेश गवळी, छोटू माणिक गवळी, विशाल दिगंबर गवळी, सटवाजी गवळी यांनी जबर मारहाण केली होती. जबर मारहाण झाल्यानं त्यांच्यावर धुळ्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. याबाबत हल्लेखोरांविरोधात तालुका पोलीस ठाण्यात तक्रार देऊनही हल्लेखोर मोकाट फिरत असल्यानं त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पोलीस अधीक्षकांना भेटून निवेदन देण्यात आलं. मात्र तरी देखील हल्लेखोरांवर कारवाई न झाल्यानं अखेर हल्लेखोरांनी रात्रीच्या सुमारास सोमनाथ गवळी यांच्या घरावर दगडफेक करत दाखल गुन्हा मागे घेण्यासाठी दम दिल्यानं सोमनाथ गवळी यांनी रात्रीच्या सुमारास आत्महत्या केल्यानं कुटुंबियांनी एकच हंबरडा फोडला. मृतदेह ताब्यात घेण्यास नकार देत हल्लेखोरांना तात्काळ अटक करण्याची मागणी यावेळी कुटुंबियांनी केली होती. अखेर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा हल्लेखोरांविरोधात दाखल करण्यात आलाय.
गवळी, चौगाव गाव इथे झगडा झाला. म्हणजे रेड्यांच्या तक्रार चालू होत्या बाहेर, गावात कोणीच नव्हते. आमचा एक मुलगा पत्रिका वाटायला बाहेर गेला होता भावाचा, तो घरी आला. घरी आल्यानंतर त्या लोकांनी त्याला बेदम मारहाण केली.
कोणी?
आमचेच लोक आहेत ते, ते ते दिलेलेच आहे आम्ही त्यांचे सगळे नावं दिले आहेत पोलीस स्टेशनला FIR दाखल केले.
काय झालं नेमकं प्रकार आता?
त्याचा मेंदूला मार लागल्यामुळे त्याचे हात पाय फ्रॅक्चर झाले. आम्ही 2-4 वेळा विनवण्या केल्या, DSP SP साहेबांकडे बी अर्ज दाखल केले. त्याच्यानंतर SP साहेबांना बी अर्ज दाखल केले, विनंती केली आम्हाला न्याय पाहिजे बुवा. पण त्यांनी पण आमच्या इथे दुर्लक्ष केले. वरून त्यांना पैसे भेटत होते, बाकीच्या लोकांना तो गैबडे कोणता आहे त्याला पैसे भेटत होते. मग त्यामुळे तो केस जाग्यावरच दाबून देत होता. 15 दिवसापासून त्यांना अटक पण केली नाही आणि आमचं पेशंट आज बी दवाखान्यात आहे. तुम्ही पण बघून घ्या त्याची परिस्थिती, हात पाय गेलेला आहे त्याच्या मेंदूला मार लागल्यामुळे.
आज काय झालं आहे?
आणि आज रात्री पण 3च्या 4 1च्या सुमाराचा 10-12 लोक आले. हे दगडफेक केली त्यांच्या गोठ्यावरती. दगडफेक झाल्यानंतर त्यांनी दम दिला, तू केस मागे घेतो की तुझे बी हात पाय मुलासारखे काढू म्हणे, असं बोलले ते. त्याला धमकी दिली. त्यानंतर ते दोघंच नवरा बायको होते. ती बाई घरी माझ्या भावांना काही का पुतणे वगैरे राहतात, त्यांना बोलवायला आली घरी. तोपर्यंत यांनी मारलं का त्यांनी फाशी घेतली हे त्यांनाच माहिती. मग ती घरी आलेली होती बाई त्याची.
तुमची मागणी काय आता?
मग आम्हाला न्याय पाहिजे. हे अटक यांना अटक झाल्याशिवाय आम्ही PM करू देणार नाही.
मर्डर केलेला होते त्यांनीच.
तुम्ही पण आम्हाला सहकार्य करा. आणि तसं जर होत राहिलं तर मग कोणाकडे जायचं? आमच्यासारख्या अनाडू माणसांनी कोणाची मदत मागायची? जर शासन जर मदत देत नसेल, नुसते पगारच खात असतील तर त्याचा उपयोग काय आहे? आम्ही सर्वांकडे अर्ज दिलेत. आमच्याकडे ओशा बिशा ते कुठं आहे दाखावर. त्यांना अटक केली नाही म्हणून आज तो मेला. आणि हे झालं नाही तर उद्या आमच्यापैकी एक दोन, आज अटक झाली नाही तर एक दोन आमच्यापैकी मरतील, नाही तर मग काहीतरी वाईटच घटना घडेल. यासाठी त्यांनी आजच्या आज त्यांना अटक करायला पाहिजे, हीच आमची विनंती आहे.
मारून टाकलं, मारून मारलं, हात पाय काढून टाकले आणि एक मुलगी तानी त्यांना 4 महिन्याची, ते जावई एकुलते एक आहे, त्यांना मारलं खूप आणि आता त्यांच्या वडिलांचं बी असंच केलं त्यांनी रात्री.
रात्री त्यांनी केलं ते.
तुमची मागणी काय आता?
आता तुम्ही न्याय द्या आम्हाला.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त ब्रह्मांड नायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर धुळेतर्फे भव्य पालखी मिरवणूक सोहळा संपन्न झाला. शहरातील गणपती मंदिर शेजारी असलेल्या ब्रह्मांड नायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर धुळे या ठिकाणी 31 मार्चला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
ज्यात प्रामुख्यानं सकाळी 7:45 वाजता स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करण्यात आला. सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास दुपारी आरती करण्यात आली. 10:30 वाजता नैवेद्य आरती करण्यात आली. 11:30 ते 3 दरम्यान महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. तर दुपारी 4 वाजता स्वामींच्या पालखीची मिरवणूक ब्रह्मांड नायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिरापासून संपूर्ण मंदिर परिसरात पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी वाजत गाजत नाचत भाविक भक्त या पालखी मिरवणुकीत सहभागी झाले होते. तर सायंकाळी 7 वाजता स्वामींची आरती आणि महाप्रसाद वाटप करण्यात आला. अतिशय भक्तिमय वातावरणात सर्व धार्मिक कार्यक्रम पार पडले. तर भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
ब्रह्मांड नायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर धुळे. हा दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये स्वामी समर्थ महाराज प्रगट दिन आहे. सकाळपासून आपल्या मंदिरामध्ये सकाळी 7:45 वाजता अभिषेक झाला स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचा आणि पाद्यपूजा केली. त्याच्यानंतर आपण 10:30 वाजता नैवेद्य आरती केली. नंतर शंकर महाराजांचा भजनाचा कार्यक्रम आज आपण ठेवला होता सकाळी. त्याच्यानंतर सकाळी 11 वाजेपासून तर 3 वाजेपर्यंत महाप्रसादाचा भंडाराचा कार्यक्रम होता. त्यामुळे एकदम चांगल्या प्रमाणामध्ये प्रतिसाद पण चांगला मिळाला आणि आता पालखी सोहळा पण निघालेला आहे.
यावेळी ब्रह्मांड नायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज यांचं दर्शन घेऊन या ठिकाणी भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर सर्व सेवेकरी यांनी अथक परिश्रम घेतले. दरम्यान आयोजकांकडून या पालखी मिरवणुकीसंदर्भात सविस्तर माहिती देखील देण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील गणपती मंदिर परिसरात असणाऱ्या हात रुमालसह भाजीपाला विकणाऱ्या किरकोळ विक्रेत्यांवर मनपाच्या अतिक्रमण विभागानं दादागिरी करत माल जप्त केलाय. रहदारीस कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण न होता नियमित पथकर भरत असताना देखील मनपाच्या अतिक्रमण विभागानं कारवाई कोणत्या आधारावर केली, आम्हाला जगू द्यायचे की नाही, असा संतप्त सवाल उपस्थित करत मनपाच्या अतिक्रमण विभागावर नागरिकांनी रोष व्यक्त केलाय.
आम्ही, माझं नाव जयंतीलाल कासार. आम्ही गणपती मंदिरजवळ दुकानं लावतो. तर आम्ही सर्व कांदेवाले, रुमालवाले, सर्व हातावर काम करणारे लोक आहेत आम्ही. तरी नगरपालिकावाले येतात, आम्हाला काही सांगत नाही अगोदर आणि आम्हाला काही सांगत नाही ते लोक आणि आमचा माल उचलून घेऊन जातात आणि अशा पद्धतीने माल उचलतात की सर्व माल अर्धा रोडावर पडला जातो. काही ठिकाणी काही माल रोडावर पडून जातो, काही नुकसान होतं आमचं. आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे. आम्ही काही रस्त्यावर इतक्या बाजूने दुकान लावतो की रहदारीला त्रास होणार नाही, या प्रकारे आम्ही वागतो.
आम्ही रोजची नगरपालिकेची
आम्ही रोजची नगरपालिकेची पावती पण फाडतो, सर्व गोष्टी आम्ही करतो. नाही तर तुम्ही आम्हाला एवढी दादागिरी करणार नगरपालिकावाले, तर आम्ही कसं काय करणार? आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, तर तुम्ही आमचं काही ना काहीतरी निर्माण करा, आम्हाला जागा द्या कुठेतरी काहीतरी आम्हाला तुम्ही बसायला. एवढं आमचं निवेदन आहे तुम्हाला, नाही तर आम्ही उपोषणाला बसू.
उपोषणाला बसू नगरपालिका. ईश्वर भोई, रवींद्रेश्वर भोई. आम्ही कांदा, बटाटे, लसूणचे दुकान लावतो. साईडला कारवाई, साईडला कधी मोटरसायकल राहिली, आम्ही साईडला करून घेतो स्वतःहून. धंद्या पाणीला त्रास होतो. हे नगरपालिकेवाले सात आठ बाहुली बिल्डर आहे, हे डायरेक्ट आम्हाला दम देता, तुम्ही दुकान आवरा, आम्हाला एक तर जागा द्या, नाही तर मग एक तर काहीतरी कारवाई. पैसे मागतात ते आमच्याकडनं रोजचे 100 रुपये द्या. तुम्ही माझ्या नावावर बोलू. मग त्याच्या अगोदर यांनी आम्हाला 2-4 दिवसा पहिले आम्हाला सांगितलं, आम्ही ऐकून घेतलं होतं. वापस ते अतिक्रमणवाले आले होते, ते त्यांचं त्यांचं सामान उचलून घेऊन गेले. कांदे, बटाटे, लसणचे कॅरेट डायरेक्ट बिनजबरी, अर्धा माल खाली तर अर्धा माल गाडीत उचलून घेऊन गेले. तर कारवाई यांच्यावरती आम्ही कारवाई करणार. आमचे पोटं पाणीचा सवाल आहे. तर आम्ही डायरेक्ट आयुक्त मॅडमला भेटणार आहे. कधी यांनी कधी काही आमचं मालचं नुकसान झालं तर यांची भरपाई यांनी द्यावं आम्हाला. आमचं एवढं नम्र विनंती आहे यांच्याकडनं.
माझं नाव अशोक शिवाजी गाडगे. आम्ही गणपती मंदिराजवळ भाजीपाला, टोपीचे त्याचे दुकानं लावतो सर. आमचे दुकानं एकदम एक साईडला असतात, कोणाला अडचण नाही, कोणाला काही तकलीफ नाही, अशा व्यवस्थित आम्ही लावतो. आणि आम्ही नगरपालिकेची पावतीसुद्धा रोज ना रोज देतो. तरीसुद्धा हे नगरपालिकेवाले आमच्या तिथे येऊन पण आम्हाला दादागिरी करतात. आमच्या धंद्या पाणीवर जोर देऊन आमचा माल उचलून घेऊन जातात. आम्हाला काही न सांगता आमच्या जवळ येऊन तर जबरदस्ती करून आमचा माल उचलतात आणि अशा पद्धतीने उचलतात की तो माल आमचा अर्धा फेकला जातो आणि आमचं नुकसान होतं साहेब. आम्ही कोणाकडे जाणार? आम्हाला जर नगरपालिकेने न्याय दिला नाही तर आम्ही इथं उपोषणाला बसणार आणि आमच्या लेकरा बाळांचं कोण ते पाहणार? जर कधी आमचं व्यवस्थित काही त्याचा वादनिवारा केला नाही तर जाधव साहेब याची जबाबदार राहतील आणि ती सारी जबाबदारी नगरपालिका घेणार. बस एवढं मी बोलून आमचं दोन शब्द समाप्त.
याबाबत लवकरच आयुक्तांची भेट घेऊन अतिक्रमण विभागाची तक्रार करणार असल्याची माहिती विक्रेत्यांकडून देण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
गोंदूर विमानतळाच्या धावपट्टीच्या बाजूच्या परिसरासह धुळे शहरातील नटराज टॉकीज भागात असलेल्या भंगाराच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली होती. आग लागल्याची माहिती मिळताच मनपाच्या अग्निशमन दलानं तात्काळ घटनास्थळी पोहोचत आग आटोक्यात आणली. यामुळे पुढील अनर्थ टळलाय. या आगीमध्ये भंगारच्या दुकानातील साहित्य जळून खाक झालंय. आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. तर गोंदूर विमानतळा परिसरातील धावपट्टीच्या बाजूला लागलेल्या आगीमुळे अचानक धावपळ झाली. मात्र दोघीही ठिकाणी नेमकं आग कशामुळे लागली हे मात्र स्पष्ट झालं नाहीये.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मैं जाकिर शाह, बशीर शाह. यहाँ नटराज टाकी के सामने जो है ये आग लगी है. आग लगने का कारण क्या है वो मालूम नहीं, लेकिन आग लगी जो एक भंगार का पुट्टे का जो है, जो कागज़ पुट्टे का है ना, एक गोडाउन था, उसको पीछे से आग लगी है. उसके बाजू में जो है घर थे, दो चार घर थे और उसके साइड में ऐसा एल टाइप जो है 6-7 घर ऐसे वो जले हुए हैं. यहाँ मैंने पुलिस डिपार्टमेंट भी आया, नगर पालिका के जो बहुत सारे जो अग्निशामन की 3-4 गाड़ी आई, वो आग बुझाने का जो है प्रयत्न चालू है. और आप देख रहे होंगे अभी नौजवान ये सब जो है ये भी मेहनत कर रहे हैं और नली वगैरह जो है बोरिंग की नली लगाए ले और जो है हर तरह से जो नहीं किसी को जान जो है जान लेवा जो है इन्हें खतरा भी नहीं हुआ है और किसको लगा भी नहीं है. ये जो होने से पहले जो है सब बाहर निकल गए थे और बस्ती वाले और जो है जितने भी जो है हर समाज के जो लोग आके.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. ठाणे येथील अन्नपूर्णा देवी विद्याप्रसारक संस्थेअंतर्गत जे. ए. पटेल माध्यमिक विद्यालयात मानव विकास मिशन अंतर्गत 51 विद्यार्थिनींना सायकलचं वाटप करण्यात आलं. शासनाच्या मानव विकास मिशन अंतर्गत इयत्ता 8वी ते 12वी पर्यंतच्या शाळेत शिकणाऱ्या 5 किलोमीटरपर्यंत पायी जाणाऱ्या मुलींना सायकलचं वाटप केलं जातं. विद्यार्थिनींनी सायकल मिळाल्यानं यावेळी समाधान व्यक्त केलं.
सायकली देत असतं विद्यार्थिनींना शाळेत येण्यासाठी. तर आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय बापूसाहेब शरदचंद्रजी वाडिले व आपल्या माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक प्राचार्य आदरणीय DG Patil sir यांच्या परिश्रमातून व बापूसाहेबांच्या मार्गदर्शनातून तब्बल 151 सायकली आपल्याला भारत सरकारकडून प्राप्त झालेल्या आहेत.
आजच्या सायकल वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अन्नपूर्णा देवी विद्यालय आणि स्वर्गीय अण्णासाहेब, अन्नपूर्णा देवी हे नाव आमच्या आईसाहेबांचं आणि 35 वर्षापूर्वी जसं पुण्यामध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी कष्टाने शाळा उभी केली, तसंच ताईसाहेबांचं आणि अण्णांचं कष्ट, आता आम्ही अगोदरच बोलत होतो अण्णांशी, ते कष्ट अत्यंत सामान्य परिस्थितीतून शाळा उभी केली. खऱ्या अर्थाने या गावातल्या सामान्य कुटुंबातल्या मुला मुलींना शिक्षणाची सोय व्हावी हे आमच्यासारख्याला देखील कळलं नाही, पण ज्यांना कळकळ असते, तळमळ असते, त्या अण्णांनी आणि अन्नपूर्णा देवी आमच्या मातोश्री त्यांनी हे शाळेचं दालन उभं केलेलं आहे. आजचा जो कार्यक्रम आहे, गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे आपल्या संस्थेच्या बापूसाहेब यांनी प्रयत्नांनी आपल्या सर्व समोर बसलेल्या विद्यार्थ्यांना या सायकलीचा लाभ मिळवून दिला, त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो.
याप्रसंगी माजी सरपंच एकनाथ सिंह जमादार, संस्थेचे अध्यक्ष शरदचंद्र वाडिले, पत्रकार हेमंत चौधरी, रमेश शिरसाट, वामन कोरी, मुख्याध्यापक DG Patil, Bhikan Wadile यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
एकलव्य संघटनेचा, एकलव्य संघटनेचा. ढवळे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ढवळे साहेब तुम
कापडणे गावातील आदिवासी भिल्ल समाज नागरी सुविधांपासून वंचित असून त्यांना तात्काळ नागरी सुविधा पुरवा अशा प्रकारची मागणी करत एकलव्य संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करत जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. नागरी सुविधा लवकर न मिळाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा देखील संघटनेनं दिलाय. गेल्या अनेक वर्षांपासून कापडणे गावात आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात वास्तव्यास आहे. मात्र अद्यापपर्यंत आदिवासी समाजाच्या वस्तीपर्यंत शासनाच्या कोणत्याही योजना पोहोचल्या नाहीयेत. रस्ते, गटार, वीज, घरकुल, रेशन कार्ड यांसह विविध प्रकारच्या नागरी सुविधांपासून आदिवासी समाज वंचित आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी आदिवासी समाजाच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यानं एकलव्य संघटनेनं पुढाकार घेत आदिवासी समाजाला नागरी सुविधा पुरवण्याची मागणी केली आहे.
नेता मयूर सोनवणे, उत्तर महाराष्ट्र उपनेता अध्यक्ष. आमच्या मागण्या आहे की माननीय शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशानुसार आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात येत आहे. कापडणे गावाच्या व नरहर गावाच्या महिलांना घरकुल नाही, प्यायला पाणी नाही, गावात लाईट नाही, पूर्ण महिला झोपडपट्टीत राहतात आणि कोट्यवधी रुपयाची निधी मिळते, त्या निधी आदिवासींपर्यंत पोचत नाही. ही कलेक्टर साहेबांनी चौकशी करावे, नाहीतर 15 दिवसात, येणाऱ्या 15 दिवसात आम्ही बिडार आंदोलन कलेक्टर.
यावेळी आदिवासी समाजाच्या महिला आणि संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.